मिरजेत बालगोपालांची दिंडी उत्साहात, नामदार सुरेश खाडेंनी फुगड्या खेळून लुटला आनंद. प्रतिवर्षाप्रमाणे आषाढी एकादशी निमित्त मिरज शहरात बालगोपालांची दिंडी उत्साहात संपन्न झाली. विठ्ठल रखुमाईसह विविध संत साधूंची वेशभूषा करून बालगोपाल उत्साहात दिंडीत सहभागी झाले होते. शहरातील 12 शाळांमधील सुमारे 700 ते 800 मुला मुलींनी दिंडीत सहभागी होऊन दिंडीची शोभा वाढवली. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनीही दरवर्षीप्रमाणे यावर्षी सपत्नीक दिंडीत सहभागी होऊन मनमुराद आनंद लुटला. या दिंडीचे हे 40वे वर्ष होते. प्रतिवर्षी मिरज शहरात विविध हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक संघाचे सदस्य, महिला मंडळाच्या सदस्या आणि विविध शाळातील शिक्षक एकत्र येऊन आषाढी एकादशीनिमित्त बालदिंडीचे आयोजन करत असतात. यावर्षीही या दिंडीत आदर्श शिक्षण संस्था, आयडियल इंग्लिश स्कूल, आमदार सुरेश खाडे English school, Khade public school, jubilee कन्याशाळा, महिला विकास करमरकर विद्यालय, नूतन बाल विद्यालय, मराठी शिशु मंदिर, आयडियल स्मार्ट स्कूल, प्रताप विद्यालय, आर्यम high school, MES English school, Miraj high school या शाळांचे सुमारे 700 ते 800 विद्यार्थी विद्यार्थिनी दिंडीत सहभागी झाले होते. मैदान दत्त मंदिर येथे मिरजेतील इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर महेश चिप्पलकट्टी व त्यांच्या पत्नी तसेच भाजप युवा नेते अजिंक्य हंबर व त्यांच्या पत्नी यांच्या हस्ते पालखीचे पूजन करून दिंडीची सुरुवात करण्यात आली. यावेळी भाजप प मी संघटन मित्र मंत्री मकरंद देशपांडे, भाजप युवा नेते सुशांतदादा खाडे, भाजप नेते सुरेश बापू आवटी, भाजप जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, निरंजन आवटी, राजेश देशमाने, राजेंद्र नातू, बंडोपंत कुलकर्णी, महेश क्षीरसागर, सुमेध ठाणेकर, राजू शिंदे, विजय केरीपाळे, संजय धामणगावकर, भैया खाडीलकर, गिरीश भट, योगेश शिरगुरकर, श्रीकांत येडूरकर, राजेंद्र पाटील, बापू गोखले, ए के देशपांडे, महेश दयारे, अण्णा रसाळ, भैया खाडीलकर, अनघा कुलकर्णी, रुपाली देसाई, प्राची फाटक, सारिका राहुटे, सुप्रिया जोशी यांच्यासह कार्यकर्ते, महिला, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.